नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
सांडपाणी नदीत सोडू नका, नाहीतर कारवाई. इचलकरंजी अधिकाऱ्यांना जिल्हाधिकाऱ्यांची कडक बंदी. इचलकरंजी महानगरपालिकेने सांडपाणी प्रक्रिया नीट केलेली नाही, यामुळे सांडपाणी नदीत जात असल्याची तक्रार आहे. तुमचे सांडपाणी प्रक्रिया प्रकल्पाचे कामही वेळेत होत नाही. जर सांडपाण्यामुळे कावीळची साथ पसरली किंवा आरोग्याच्या समस्या निर्माण झाल्या तर कोणत्याही अधिकाऱ्याची गय करणार नाही, असा सज्जड दम जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी इचलकरंजी महापालिकेच्या अधिकाऱ्यांना दिला. आज जिल्हाधिकारी कार्यालयात त्यांनी पंचगंगा प्रदूषण प्रश्नावर बैठक घेतली. सुरुवातीला जिल्ह्यातील सांडपाणी प्रक्रिया प्रकल्पांच्या कामाचा आढावा घेतला. कोल्हापूर महापालिकेच्या नव्या प्रकल्पासाठी अद्याप जागा निश्चित झालेली नाही. इचलकरंजी येथील सांडपाणी प्रक्रिया प्रकल्पाचे काम अद्याप पूर्ण नाही. जिल्हा परिषदेच्या अंतर्गत येणाऱ्या गावांसाठी सांडपाणी प्रक्रिया प्रकल्पाचे अद्याप प्रस्तावही बनवलेले नाहीत. हे दिसल्यावर जिल्हाधिकाऱ्यांनी नाराजी स्पष्ट केली. ते म्हणाले, इचलकरंजी महापालिकेचे सांडपाणी नदीत सोडले जात असल्याच्या तक्रारी आहेत. तेथील सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प उभारणीचे कामही गतीने सुरू नाही. सांडपाण्यावरील प्रक्रियेच्या बाबतीत तुम्ही गंभीर दिसत नाही. सांडपाणी नदीत गेल्याने आरोग्याच्या समस्या निर्माण झाल्या किंवा नदीमध्ये जलपर्णी आली तर महापालिका अधिकाऱ्यांची गय केली जाणार नाही. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, पर्यावरण तज्ज्ञ उदय गायकवाड, नगरपालिका विभागाचे सहआयुक्त नागेंद्र मुतकेकर, जल अभियंता हर्षजित घाडगे, प्रदूषण नियंत्रण मंडळाचे उपसंचालक प्रमोद माने, इचलकरंजी महापालिका अतिरिक्त आयुक्त सुषमा शिंदे यांच्यासह नगर परिषदांचे प्रशासकीय अधिकारी उपस्थित होते. तर कळंबा प्रदूषित होईल. कळंबा तलावाच्या बाजूला वस्ती वाढत आहे. तेथे सांडपाणी प्रक्रिया प्रकल्पाची उभारणी केली नाही तर हे सांडपाणी कळंबा तलावात येईल, त्यातून हा तलाव प्रदूषित होईल. त्यामुळे प्राधिकरणाने याबाबत तातडीने कार्यवाही करणं गरजेचं आहे, असं मत पर्यावरण तज्ज्ञ उदय गायकवाड यांनी व्यक्त केले. प्राधिकरणातील गावांसाठी प्रक्रिया प्रकल्प. प्राधिकरणात बेचाळीस गावांचा समावेश होतो. ज्या गावांमध्ये सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प उभारणीची गरज आहे तेथील जागा निश्चित करा, त्याचे प्रस्ताव पाठवा, तेथे लवकरात लवकर सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प सुरू करा, असे जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितले. साखर कारखान्याची पाहणी करा. साखर कारखान्याचा गळीत हंगाम सुरू आहे, त्याची प्रत्यक्ष जाऊन पाहणी करा. त्यांच्याकडून प्रदूषण प्रतिबंधात्मक उपाययोजनांचे उल्लंघन होत असेल तर त्यांना कारणे दाखवा नोटीस पाठवा. त्यांच्याकडून त्रुटींची पूर्तता करून घ्या, असेही जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितले. हिरकणी न्यूजकरिता प्रतिनिधी उमेश जैनापुरे.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.